नाशिक रोड शिंदेगाव येथे मंगळवारी दुपारी चंद्रकांत शिवलाल विस्पुते आणि गौरव चंद्रकांत विस्पुते यांच्या श्री स्वामी समर्थ या फटाक्यांच्या गोदामाला भीषण आग लागली. आग लागल्यानं एकच धावपळ उडाली असून आगीत फटाक्यांचे गोडाऊन भस्मसात झालंय. आगीत एक कामगार भाजला असून त्यास रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नवरात्र, दसरा, दिवाळी, नववर्ष सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लाखो रुपयांचे फटाके ट्रक भरून माल विस्पुते यांच्या गोडाऊनमध्ये आला होता. ट्रकमधून फटाक्यांचा माल काढत असताना अचानक सदर ट्रकमध्ये ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. मंगळवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास अचानक गोडाऊनला आग लागली. ही आग फटाक्यांना लागताच आग मोठ्या स्वरूपात फैलावली आणि काही काळाच्या आतच आगीनं रौद्ररूप धारण केलं. आग लागल्यानं धुराचे मोठमोठे लोळ लांबून दिसत होते. आगीचं वृत्त समजताच नाशिक रोड, शिंगाडा तलाव मुख्यालय, MIDC आदी भागातील अग्निशमन दलाचे 5 बंब तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करू लागले. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते यांनी अग्निशमन दलाला मदत केली. घटनास्थळी नाशिक रोड पोलीस दाखल झाले होते. आगीचं वृत्त पसरताच स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. भीषण आगीत एक जण गंभीर भाजला असून 2 ते 3 जण गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे.
या ठिकाणी इंडस्ट्रीमध्ये झालेली पूर्वी एक कंपनी जळाली होती, त्या ठिकाणी रात्रभर आम्ही जागरण करून त्या ठिकाणी बरंच सहकार्य, कारण शेजारी शेतकरी लोक राहतात. परंतु आमची मागणी ग्रामपंचायतीने अशी राहील, त्या नाशिक परिसरामध्ये, समजा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जशा अशा छोट्या छोट्या ग्रामपंचायती MIDC आहे त्या ठिकाणी फायर ब्रिगेडला शासनाने द्यावा आणि त्या ग्रामपंचायतनी काही सहकार्य करून त्या ठिकाणी हे अग्निशामक दलाच्या गाड्या घेण्यात यावा, असा आम्ही प्रस्ताव त्या दिवशी उदय सावंत यांच्याकडे मांडला. निमाच्या बैठकीत आमचे सरपंच बाजीराव बाबा आम्ही होतो, त्या ठिकाणी मांडला आम्ही आणि त्यांनी मान्य केलं. उदय सावंत यांनी अत्यंत गरज आहे या गोष्टीची, कारण छोट्या ग्रामपंचायतींना अग्निशामक दलाच्या गाड्या परवडू शकत नाही, अशी सुद्धा मागणी आम्ही त्या ठिकाणी त्यांनी हा विचार करून त्या ठिकाणी सांगितलेले. आणि परत एकदा आम्ही आता निमाची बैठक घेऊन, सर्व इंडस्ट्रीची बैठक घेऊन हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. ही दुसरी घटना शिंदे गावात अशी घडलेली आहे, हा निर्णय घेण्यात येईल.
माझं नाव मयूर दिलीप पवार आणि आमची शिंदेगावला फटाकड्याची स्वामी समर्थ कंपनी आहे विस्पुते सरांची. तर तिथं फटाकड्याची गाडी खाली होण्यासाठी आली होती 12 वाजेच्या दरम्यान. तर आमची गाडी खाली करायचं काम झालं. त्याच्यात आमचे दोघ जण होते, त्यांना लागलेलं आहे आणि बाकी सगळे सुखरूप आहे. हे माझे वडील आहेत दिलीप पवार म्हणून. 10 जण होते, अण्णा, 2 अण्णा गाडीवाले धरून आणि 8 कामगार, 10 जण होते सगळे. जखमी फक्त दोघ, माझ्या पायाला आणि त्या एकाच्या छातीला लागलेलं आहे आणि एक त्या अण्णा गावाला पायाला लागलेलं आहे, त्याला जास्त लागलेलं आहे. तो ड्रायव्हर आहे. साधारण तरी नाही, माझा अंदाज आहे कोटीच्या घरात माल आहे, भरपूर आहे. पूर्ण गोडाऊन फुल भरलेले होते सगळे. फटाकडे शिवकाशी, तमिळनाडू. हो, शिवकाशी, शिवकाशी तमिळनाडू मध्ये तिथून येतो सगळा माल. हे होलसेल डीलर आहे इथं सर्व. नाही नाही, रोज गाडी कंटिन्यू चालू असते, एक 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 गाडी
एवढंच म्हणजे हप्त्यातून महिन्यातून
येत राहते गाडी.
कंटिन्यू.